नमस्कार, माझे नाव यश गंगाधर भुजबळ. मी आता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव. मार्गदर्शिका श्रीमती साळकर मॅडम. आज चौदा नोव्हेंबर म्हणजेच बालदिन. बालदिनानिमित्त मी तुमच्यासमोर एक पाती नाटक सादर करीत आहे. माझ्या नाटकाचे नाव आहे मी नेहरू बोलतोय. मेरा बचपन, नन्हा प्यारा सा ये बचपन, जीवन का एक टुकड़ा बचपन, नटखट नादानी का बचपन, विद्या में जो डूबा तन मन, खेल कूद में गुजरा बचपन, याद दिलाता है प्रतिक्षण, रंग रंगीली दुनिया में बीता है सुंदर सा बचपन, रंग रंगीली दुनिया में बीता है सुंदर सा बचपन. अरे माझ्या छोट्या छोट्या बालगोपालांनो, ओळखलत का मला? हम्म, बरोबर आहे, मीच बोलतोय तुमच्याशी. मी पंडित नेहरू बोलतोय. मी तुमचा चाचाजी. खर तर आज मला तुमच्याशी बोलताना खूप आनंद होत आहे, कारण मला तुमच्यासारखी छोटी छोटी मुलं खूप आवडतात. मुलांच्या सानिध्यात राहून माझा जीव रमतो आणि तुम्ही मुलं म्हणजे देवाघरची तर फुलं आहात. मी नेहमी म्हणतो, मूल आणि फूल दोन्ही सारखेच, कोमल नाजूक, दुसऱ्यांना प्रेम देत राहणारी. आणि माझ्या तुम्हा मुलांवरील प्रेमामुळेच चौदा नोव्हेंबर हा माझा वाढदिवस बालदिन म्हणून साजरा करण्यात आला. ही गोष्ट ऐकून तर मला खूप आनंद झाला. त्यानिमित्ताने मला आवडणारी तुम्ही छोटी छोटी मुले माझ्या सानिध्यात व माझ्या जवळपास राहतात. मुलांनो, बालदिनाच्या दिवशी तुमचा उत्साह तर बघण्यासारखा असतो. बालदिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धांमध्ये तुम्ही मुलं छान असे सादरीकरण देखील करतात आणि तुमच्यामध्ये या विविध कला पाहून मला माझ्या भारताचे भविष्य सुरक्षित हातात असल्याचे जाणवते. ज्या स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान होण्याचा बहुमान मला मिळाला, त्या भारताला प्रगतीच्या शिखरावर नेण्यासाठी मी अत्यंत प्रयत्न केले. मुलांनो, मला तुमच्या वडिलांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की मुलांना फक्त शिकवू नका, तर त्यांना संस्कृत बनवा. त्यांना स्वतःची निगा राखणे, स्वच्छता पाळणे हे कळाले पाहिजे. मुलांनो, तुम्ही छोटे आहात, परंतु तुम्ही खूप छान छान काम करताय आणि एवढं नेहमी लक्षात ठेवा की मुलांना सुरक्षित व प्रेमाच्या वातावरणात देखील वाढवले गेले पाहिजे. मुलांनो, तुम्ही चांगले आहात, परंतु आयुष्यभर या चांगल्या वागणुकीवर चालत राहा. तुमच्याकडून एक व्यक्तिमत्व झळकू द्या आणि यशस्वी व्हा. तुम्हाला तुमच्या पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्याकडून खूप खूप आशीर्वाद. खिशाला गुलाब लावत होतो, खिशाला गुलाब लावत होतो, नेहमी हसत होतो, नेहमी हसत होतो, देश विदेशात फिरत होतो, देश विदेशात फिरत होतो, खूप माहिती मिळवत होतो, खूप माहिती मिळवत होतो. मुलांना मी आवडत होतो, मुलांना मी आवडत होतो. काय रे, तुम्ही असे का बरं चिंतात बसलेला आहात? हम्म, घाबरू नका मुलांनो. या कोरोना संकटाला आपण सर्व मिळून दूर सारू. या कोरोना संकटाला आपण सर्व मिळून दूर सारू. सांगतो मुलांनो मी तुम्हाला, सांगतो मुलांनो मी तुम्हाला, मी तुमचा चाचा नेहरू, मी तुमचा चाचा नेहरू. धन्यवाद.